श्री स्वामी समर्थ. आज सुंदर असे मी धपाटे बनवणार आहे. तर प्रत्येकाच्या तालुक्या जिल्ह्यानुसार जो तो रेसिपींना नावं देतो किंवा बोलतो, तर मी माझ्या पद्धतीमध्ये बोललेले आहे. तर आज आपण छान असे धपाटे करणार आहात थापून. तर मी पालक स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पालक उकडण्यासाठी एका पॅनमध्ये ठेवलेली आहे. नंतर आपण साहित्य तयार करूया. नंतर घेतलेले आहेत हिरव्या मिरच्या, काही लसणाच्या पाकळ्या, नंतर घेतलेले आहे जिरे, चवीला घेतला आहे थोडासा ओवा, नंतर ओवासुद्धा त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आपल्याला. नंतर थोडीशी कोथिंबीरसुद्धा ॲड करायची आहे. आपल्याला ज्या पदार्थामध्ये जे जे आवडतं ते आपण टाकू शकतो आपल्या आवडीनुसार. तर मी माझ्या पद्धतीने करत आहे. नंतर मिक्सरवर छान असं वाटून घेतलेलं आहे. थोडी गडबड होती त्यामुळे मिक्सरचा वापर केलेला आहे, खलबत्त्याचा नाही. नंतर घेतलं आहे बेसन पीठ. बेसन पीठ 1 चमचा घेतलेला आहे. नंतर घेतलं आहे गव्हाचं पीठ 2 चमचे. जशी माणसं घरात असतील तसं आपल्याला पीठ घ्यायचं आहे. नंतर मी घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ 1 चमचा. आपल्यानुसार आपल्याला जेवढं लागतं साहित्य ते माणसांप्रमाणे तसं आपण घ्यायचं आहे. नंतर पालक छान अशी उकडून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये पालक छान उकडलेली आहे. तर या साहित्यामध्ये सर्वप्रथम मी जे आपण वाटण केलं होतं ते टाकणार आहे. हिरव्या मिरचीचं पूर्ण वाटण मिक्स केलेलं आहे. नंतर मी घेतले आहे थोडेसे पांढरे तीळ, चवीलाही छान लागतात आणि दिसायलाही खूप छान दिसतात. नंतर घेतलेली आहे हळद 1 चमचा छोटा. तर हळदमध्ये टाकायची आहे, कारण हिरव्या मिरचीचे धपाटे आहेत त्यामुळे कलर छान येतो आणि चांगलं पण असतं हळद खाल्लेली. नंतर पालक आपल्याला गरम असल्यामुळे चमच्याने त्याला काढून घ्यायची आहे आणि पिठामध्ये टाकायची आहे. नंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये अजिबात हात लावायचा नाही, कारण पालक गरम आहे, चटके हाताला बसू शकतात. त्यासाठी आपल्याला चमच्याने प्रेस करायचं आहे आणि पालकाचं जे पाणी आहे तेच आपल्याला वापरायचं आहे, टाकून दिलेलं नाही. त्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी गरम असल्यामुळे मी चमच्यानंच मिक्स करून घेतलेलं आहे. थंड झाल्यानंतर हाताने पूर्ण पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता त्याची कन्सिस्टन्सी कशी आहे ती, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. नंतर मी तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे आणि धपाटे करण्यासाठी लागणारं साहित्य एका छोट्या बाउलमध्ये तेल घेतलेलं आहे. नंतर हे पाणी आहे पालकाचंच आपलं. एक कपडा लागणार आहे आपल्याला त्यासाठी, पोळीपाट लागणार आहे. पोळीपाट वाजू नये यासाठी त्याच्याखाली मी छोटासा रुमाल पसरवून घेतलेला आहे, त्यावर पोळीपाट ठेवलेला आहे. नंतर कपडा घेतलेला आहे, त्याला पाणी लावून घेत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आपल्याला उलथन्यानं परतण्यासाठी एक उलथणंसुद्धा लागणार आहे. तर तवा गरम झालेला आहे आणि जसं आपल्याला पीठ लागतं किंवा जाड पातळ जसे आपण करतो तसं घ्यायचं आहे. नंतर त्याला थापून घ्यायचं आहे ज्याच्या त्याच्या आवडीनिवडीनुसार. आणि घरात जर म्हातारी माणसं असतील तर त्यांना जाडच धपाटे करावी लागतात आणि तरुण मंडळी जर असतील तर जेवढं पातळ तेवढं छान. तर मी माझ्या पद्धतीनं केलं आहे, छान थापून घेतलेलं आहे. नंतर तेल लावून पूर्ण धपाटं तयार केलं आणि त्याला छिद्र पाडून घेतलेले आहेत, कारण पूर्ण धपाट्यातून जरी आपण छान तेल लावून घेतलं तर त्यामध्ये जाऊ शकतं आणि छान आपले धपाटे पटकन परततात. तर तेल पूर्ण लावून घ्यायचं आणि धपाटं छान सगळीकडनं अगोदर उलटणं फिरवून सुटसुटीत करून घ्यायचं, नंतर परतायचं आहे. परत मी असंच दुसरंही धपाटं तयार करायला घेतलेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, दोन्ही बाजूनी तेल लावलं, परत एक कपडा अंथरला, तोच कपडा आणि त्याला पाणी लावलं आणि दुसरं धपाटं करायला सुरुवात केलेली आहे. अशा पद्धतीने मी पूर्ण धपाटे तयार करून घेतलेली आहेत. सुंदर अशी झालेली आहेत, पण अशा पद्धतीने सगळे धपाटे करून घ्यायचे आहेत. कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपण धपाटे जेव्हा परततो त्यावेळेस तसंच कपड्याला चिटकून येतं, मग धपाटं मोडलं जातं. त्यासाठी एक ट्रिक आहे की आपण जसं भाकरीला पाणी लावून घेतो तसं कपड्यावर पूर्णपणे पाणी टाकायचं, सगळीकडनं लावून घ्यायचं आणि नंतर हे सावकाशपणे काढून घ्यायचं. अजिबात धपाटं आपलं चिटकणार नाही कपड्याला आणि छान असं निघणार आहे. या पद्धतीने पूर्ण धपाटे करून घेतलेली आहेत. आणि प्रत्येकाच्या भाषेनुसार सर्वजण आपापल्या पद्धतीने बोलत असतो. मी आहे मूळची बीड जिल्ह्याची, सासर आहे जिल्हा लातूरचं. तर धपाटे बनवली आहेत हिरवी पालक हिरव्या मिरचीची. तुम्हाला सुंदर रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि एकदा नक्कीच ट्राय करा की आपली धपाटेसुद्धा अशी छान सुंदर झाली आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर दह्यासोबतही खाऊ शकता. मी डेकोरेशनसाठी धपाटे घेऊन त्यावर छान अशी शेंगदाण्याची चटणी ठेवलेली आहे. नंतर 2 हिरव्या मिरच्या ठेवलेल्या आहेत, केचप ठेवलेला आहे थोडासा आणि साईडला थोडीशी कोथिंबीर ठेवलेली आहे डेकोरेशनसाठी. सुंदर पातळ अशी एकदा नक्कीच रेसिपी.